जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आपण हे अंडे इन्क्युबेटरमध्ये ठेवणार आहेत आणि आपण ह्याच्यावर सगळ्या अंड्यावर आपण मार्किंग केलेले आहे. 16 तारीख टाकलेली आहे. सगळ्या अंड्यावर आपण मार्किंग केलेली आहे आणि अंड्याला सॅनिटाईज पण केलेले आहे. आपण आता हे अंडे इन्क्युबेटरमध्ये ठेवणार मित्रांनो. हे आपण अंडे इन्क्युबेटरमध्ये ठेवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता ती मार्किंग 16 नंबर. हे आपलं टेम्परेचर आहे आणि हे आपलं इन्क्युबेटर आहे. आता मित्रांनो, आपले इन्क्युबेटरमध्ये आपण सेन्सर पण आहे आणि बघूया आता किती पिले निघतात. हे आपलं इन्क्युबेटरमध्ये लाईट ऑटोमॅटिक चालू बंद होत असते मित्रांनो. जेवढं तापमान लागतं तेवढं घेते ते आणि बंद होत असते मित्रांनो. आता हे आपले 21व्या दिवशी हॅचिंग झालेली आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता नंबर मार्किंग ती 16 नंबरचा आहे अंड्यावर, तुम्ही बघू शकता जवळून. आणि चांगल्यापैकी हॅचिंग झालेली आहे मित्रांनो. हे आपलं होममेड इन्क्युबेटर आहे, आपण स्वतःहूनच बनवलेलं आहे होममेड इन्क्युबेटर. आता ह्याच्यातले जे पिल्ले आहेत आपण एका दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केलेले आहेत मित्रांनो. ह्या खोक्यामध्ये दुसऱ्या इन्क्युबेटरमध्ये ठेवलेले आहेत. त्यांना खायला पण टाकलेलं आहे आणि <clears throat> पाणी पण दिलेलं आहे मित्रांनो त्यांना प्यायला. म्हणजे आत्ताचे पिल्ले आहेत, जवळपास 3-4 तास झाले असतील ह्या पिल्ल्यांना. अजून तर समजा चालता येत नाही त्यांना, पण एका एका दिवसानंतर ते चांगले ॲक्टिव्ह होतात मित्रांनो. आणि हा व्हिडिओ इन्क्युबेटरमध्ये मी अंडे 16 तारखेला ठेवले होते, 16 डिसेंबरला, आणि आपले पिल्ले निघाले 5 जानेवारीला. पण व्हिडिओ मी थोडा उशिरा टाकला मित्रांनो. पाहू शकता तुम्ही पिल्ल्यांची क्वालिटी बी. आणि हे आपले पिल्ले गावरान आहेत, प्युअर गावरान गावठी पिल्ले, कुठलीही क्रॉस पिल्ले नाहीत. आणि हे पिल्ले आपण विकणार आहेत मित्रांनो. म्हणजे आपण नेहमी पिल्ले विकत असतो. इन्क्युबेटरमध्ये हॅचिंग केले मग आपण पिल्ले ऑर्डरप्रमाणे विकत असतो मित्रांनो. आणि ह्याची पण बुकिंग झालेली आणि ते व्हिडिओ मी पुढच्या व्हिडिओमध्ये ते टाकीन मित्रांनो. हे पहा, काही पिल्ले खातात, काय आराम करतात, कारण पिल्ल्यांना ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडासा वेळ लागतो मित्रांनो, एक दिवस 2 दिवस. सगळे खात नाही सध्या, काही पिल्ले बसलेले असतात, काही पाणी पितात, काही खातात. चांगल्या रीतीने आपले होममेड इन्क्युबेटरमध्ये पिल्ले निघालेले आहेत. जर कुणाला पिल्ले लागत असतील तर आपण पिल्ले सेल करत असतो मित्रांनो. प्युअर गवरान गावठी कोंबडी, प्युअर गवरान त्याचे पिल्ले असतात मित्रांनो. ऑर्डरप्रमाणे आपण बुकिंग करून त्यांना पिल्ले देत असतो मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ? होममेड इन्क्युबेटरमधले आपले हॅचिंग केलेले पिल्ले कसे वाटले नक्की कळवा मित्रांनो.